शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचा बारामतीचा बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तीनशे पासून मित्रांनो या ठिकाणी बघू शकता कोथिंबीर तीनशे पासून पाचशे पर्यंत आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळते. आणि हे गावरान कोथिंबीर आहे, हे बघू शकता तुम्ही. ओके, मेथी कशी आहे? मेथी हा पाच रुपये, पाच ते सात रुपये. मित्रांनो या ठिकाणी मेथी बघू शकता पाच ते सात रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो शापू बघू शकता चार पासून पाच पर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो या ठिकाणी बघू शकता कांदा पात दहा रुपये प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते, हे बघू शकता. मित्रांनो आलं या ठिकाणी बघू शकता वीस पासून ते पन्नास रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळते, वीस रुपयांपासून पन्नास रुपयापर्यंत. मित्रांनो या ठिकाणी मिरची बघू शकता, हे पन्नास रुपये किलो प्रमाणे, त्याचबरोबर हे साठ रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते, हे बघू शकता ज्वाला मिरची. ओ आणि गाजर कसं आहे? गाजर
तुम्हाला पस्तीस ते चाळीस ची रेंज भेटेल.
मित्रांनो या ठिकाणी गाजर बघू शकता पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो वाटाणा बघू शकता सत्तर रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते.
साठ रुपये, साठ रुपये. हा हा.
मित्रांनो राजमा बघू शकता चाळीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. पावटा, पावटा कसा आहे?
पंचेचाळीस.
पावटा पंचेचाळीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय, हे बघू शकता. कोबी कसा आहे
कोबी पाळे झाले कोबीच लय.
तरी?
दहा रुपये किलो.
मित्रांनो या ठिकाणी कोबी बघू शकता दहा रुपये किलो प्रमाणे आपल्याला बघायला मिळतोय. मित्रांनो या ठिकाणी शेपू बघू शकता तीन रुपयाप्रमाणे आपल्याला बघायला मिळते, हे बघू शकता. हे आहे बारामतीचं मार्केट. मित्रांनो लिंब बघू शकता या ठिकाणी पंचवीस रुपये किलो प्रमाणे बघायला मिळतात, हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो लसूण बघू शकता या ठिकाणी पन्नास रुपयांपासून ते सत्तर रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळतोय. मित्रांनो या ठिकाणी राजमा बघू शकता चाळीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला बघायला मिळतोय. मित्रांनो शेवगा शेंग बघू शकता या ठिकाणी तीस रुपये किलो प्रमाणे बघायला मिळते. मित्रांनो फ्लावर बघू शकता या ठिकाणी शंभर रुपयाला कॅरेट याप्रमाणे आपल्याला बघायला मिळते, शंभर रुपयाला कॅरेट.
मित्रांनो, शिमला बघू शकता या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये प्रमाणे आपल्याला बघायला मिळतोय. त्याचबरोबर गवार बघू शकता पंचावन्न ते साठ रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, भोपळा बघू शकता एकशे साठ रुपये प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. दहा किलोचा भाव आहे एकशे साठ रुपये. मित्रांनो, हे कारलं बघू शकता चाळीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. मित्रांनो, भेंडी बघू शकता या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये प्रमाणे आपल्याला बघायला मिळते, पंचवीस ते तीस रुपये किलो प्रमाणे. मित्रांनो, या ठिकाणी लाल मिरची बघू शकता तुम्ही शंभर रुपये किलो प्रमाणे शेतकरी माल या ठिकाणी बघायला मिळतोय, हे बघू शकता.
शिमला चाळीस रुपये किलो, एक किलो अर्धे.
मित्रांनो, काकडी बघू शकता या ठिकाणी वीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला बघायला मिळते. हे कारलं बघू शकता या ठिकाणी तीस रुपये किलो प्रमाणे. त्याचबरोबर हे हा हे पंचवीस रुपये किलो प्रमाणे या ठिकाणी बघायला मिळतंय. मित्रांनो, हे वांग बघू शकता या ठिकाणी पंधरा ते वीस रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळतंय. मित्रांनो, टोमॅटो बघू शकता दोनशे रुपयापासून ते आठशे रुपयापर्यंत आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय, हे बघू शकता. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो, हे बघू शकता. दोनशे रुपयांपासून ते आठशे रुपयापर्यंत कॅरेट प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, बीन्स बघू शकता या ठिकाणी चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळतोय. मित्रांनो, वाटाणा बघू शकता या ठिकाणी साठ पासून ऐंशी रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळतोय. गोल्डन वाटाणा साठ पासून ऐंशी पर्यंत, हे बघू शकता. हा अर्कल वाटाणा चाळीस पासून साठ पर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी पेरू बघू शकता.
चालू तर करू दे की.
ओ शेट, पेरू पेरू कसा आहे?
पेरू तीस रुपये किलो आहे.
तीस रुप तीस रुपये.
येणार. हा, भारी माल.
हा हा ओके. ड्रॅगन फ्रूट कसा आहे?
ड्रॅगन सत्तर रुपये.
असं या असं.
मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट बघू शकता सत्तर रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, ही सफरचंदची पेटी बघू शकता तुम्ही पंधराशे पासून ते तीन हजार रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते, हे बघू शकता.
नाही ते दीडशे अरे नाही, आडच नको देऊ बाबा मला, पण त्यांनी मुदले जाऊ दे. हा, हो हो.
हा टेकरीवाल्यांचं पण घ्या जरा.
मोसंबी बघू शकता तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते.
मित्रांनो, या ठिकाणी बटाटा बघू शकता. शेटजी, हा बटाटा कसा आहे?
आज मार्केट आहे सतरा ते अठरा रुपयापर्यंत आहे. माल एकदम सुपर आहे, V I P G mark, मार्केटमध्ये एकदम टॉप गाडी, सुपर.
हा, हे बघू शकता. आणि हा कसा आहे?
ही जी आहे ते सोळा रुपये मार्केट आहे, थोडा कलर कमी आहे.
हम्म, हम्म, हे बघू शकता. कांदा कसा आहे?
कांद्याचं मार्केट आज आहे दहा रुपयापासून तर पंधरा रुपयापर्यंत. एकदम भारी माल असेल तर सोळा रुपये टॉप.
बर बर हे बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता ती तीनशे रुपयाला बॅग याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. दहा किलोची बॅग आहे हे बीट. मित्रांनो, या ठिकाणी कोबी बघू शकता, दोनशे रुपयाला कॅरेट याप्रमाणे आपल्याला बघायला मिळतोय. मित्रांनो, पिकाडोर मिरची बघू शकता, पंचवीस ते तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी वांग बघू शकता तुम्ही, वीस पासून ते पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी मेथी बघू शकता, बाराशे रुपये शेकडाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. बाराशे रुपये शेकडा. आणि शापू कशी आपले?
ही सहाशे रुपये.
शापू सहाशे रुपये प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, हे रेट माल बघून असतात, मालाची क्वालिटी जशी असेल त्यानुसार हे रेट ठरले जातात. हे बघू शकता. तर मित्रांनो, हे होतं बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत आपले इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.